का रे बाबा, तुला सांगितलेलंच कळा ना का? हा, किती वेळा सांगायचं तुला?
वांगे आल्यात कांदा मला.
कुठे गेलता वांगे आणायला?
पप्पाच्या घरी. पप्पा दिसला वाटतं ना, त्याचा वांगे आणले तिकडे. वांगे बघ.
कोण दिल्यात?
पप्पाने.
बया पपड्या किती दिल्या तर बाळा वांगी? मोना वहिनीला दे त्यातले दोन तीन, फुलं आंटीला देईन, मग काकूला आणि ताईला. आणि तू नको र जात जाऊ गाडी घेऊन तिकडं, वा लय वाट खराब आहे गणेश अर.
फुलं
हं उरक. हो का, माझ्या पप्पूनी किती वांगे दिल्यात जावच्या पोरांनी. भांडणं चालल्यात भांडणं, तुम्हाला बघायची का? थोड्यात दाखवते.
तुला शिस्तीत सांगते, दरवाजा उघड हा, शिस्तीत. दरवाजा उघड. तुला मी एवढा हाणीन ना. दरवाजा उघड गणेश. दरवाजा उघड माकाची. तू दरवाजा उघड. गणेश, दरवाजा उघड. तू मार खाणार भाऊ, तुला आज मी एवढा हाणणार ना, तुझ्या लक्षातच राहिले पाहिजे होळी. दरवाजा उघड ना.
आणि
त्याला सांग मम्मी.
वाजलेत किती बघायचे का तुम्हाला सगळ्यांना?
मम्मी, त्याला दरवाजा उघडायला लाव.
बरोबर एक वाजली, एक दुपारची.
तो मार खाईन, तो मार खाईन.
एक वाजली, एक किती दुपारची एक, आणि एक आतमध्ये आणि एक बाहेर आहे.
त्याला सांग मम्मी, दरवाजा उघडायला.
ते आतनं तसं करतंय फक्त तेवढंच. काय म्हणतंय?
तो माझा फेस वॉश खराब करतो.
अजून काय करतो? तुझ्या गाडीतलं पेट्रोल संपवतो.
सांग ना त्याला.
गणेश मला त्रास नको देऊ हा.
तुम्हाला सगळ्यांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझी देवपूजा वगैरे सगळी झाली, बाकीचं काम उरकलं, काय ऑर्डर होते ते घेतल्या. आणि म्हणलं एक थोडे थोडे वेळ मोबाईल बघावा आज, हाय वेळ तर. बंदच नाही, बंदच नाही, एक आत एक.
त्याला किती होते पण अक्कल नाही. निम्म्याच्या वरती बॉटल भरली होती माझं फेस वॉशची, त्यांनी एवढी ठेवली मम्मी. त्याला सांग ना, तो का त्रास होतोय मला. मी गाडीत पेट्रोल टाकते तर ह्यो संपवतो.
दहा वर्ष एक लग्नाला आले आणि एक शाळेत जाते.
मला चढेल नको लावतो.
दरवाजा मोडणार, एक एक वस्तू आणायची, फ्रीज आणायला जायचंय.
चल दरवाजा, त्याला दरवाजा उघडायला लगेच.
गणेश दार उघड तीन माझ्यात. एक
तो मला चढेल लावतोय.
दोन, हा चल तू चल बाहेर आंघोळ कर तिकडे बाथरूम ह्याच्यात, आणि चल बारामतीला ह्याला घरात आतमध्ये कोंडून ठेव.
तू का माझ्या वस्तू घेतो, पैसे पण देत नाही तो.
हा हा राहून दे, तू चल आता, चल चल तू चल चल घाल डोकं डोकं विचार.
गमना तू वेड्या नको काढू.
एवढीच पोर ऐका ना तुला, असं झालंय मांजर खेळतंय भांडणं कुत्र्या संग.
त्याला सांग ना मग, गव्हाचं वाटत होतं तो.
आज पुन्हा वय रडायचं नसतं. होली है बाई होली है, गाओ गाओ,
तू सकाळ ना माझं डोकं खातो, त्याला मी एवढं हाणणार आहे ना आज.
तेवढंच म्हणतोय ती. काय का त्याला लाज आहे का बाथरूम मध्ये बसलंय ते.
चिडीला लावतोय मम्मी मला लय.
चल आपण दोघी खिचडी खाऊ, आपण दोघी जणी खिचडी खाऊन जाऊ. चल
नाही नाही.
बाळा तू इथंच बस, आम्ही खिचडी खातो आणि बारामतीला जातो.
हो मम्मी
खिडकीतनं नाही तुला आतच बसावं लागन आता.
नाही.
तू सॉरी म्हणत असला तीन म्हणायच्या आत दार उघडीन मी. एक दीदीला सॉरी म्हणणार का?
सॉरी.
पाया पडणार का तिच्या?
हा दिदे सॉरी.
पाया पडणार का तिच्या?
हा आनंदीची मला नाही नाही
हा चल. नाही हा ना चल. हा मी आहे की, तू मार खाशील माझं तीन म्हणायच्या आत ये नाही तर बाहेर.
नाही.
एक दोन साडे
दीदी लाडक्या
बाहेर निघ.
मग तुम्ही बाहेर गेले तुम्हाला आणणार.
परत एक आत गेलं ना एक बाहेर आलं.
मी निघणार नाही.
बाहेर निघ.
मी ट्राय देत होतो तुझी.
आणती का बघायला? आणती तू लय लहान आहे.
तुझी ती ट्रायल घेत होता, ट्रायल चालली होती तुझी.
त्याला सांग.
दार उघड, तो हाण नको त्याला, सर बाजूला.
नाही बाबा.
काय मिरा वाटतो तो डोक्यावर माझ्या.
गणेश चल दार उघड, तीन म्हणायचं परत.
हा.
मला माझं फेस वॉश, माझं पेट्रोलचा पैसा आणि पावडर सगळं पाहिजे.
चल चल.
गुलाबजल फ्रीनी.
झालं का समाधान भांडण घेऊन? अरे किती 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 नाटकं तरी करशील हा? आता कुठे चालला गाडी?
तू साईडला तू गाडीला हात लावला पेट्रोल सात हजार दुसरी टाइम तुझी. तू गाडी कुठे न्यायची? गाडी का पाळवतोय? पेट्रोल टाकून गाडी.
काय होतंय गणेश, कळतं का नाही सांगितलेलं?
निघ, निघ, निघ.
हा लय अवघड असतं पोरी मोठ्यांनी झाले. अगं लागन दिदे, तू जा आंघोळ. काय तुम्हाला सांगू, मी ह्यांना हाणत नाही ना, ह्याचा ही ना माझा ना फायदा. बापाला तर कुणीच भेट नाही. अजून भांडणं चाललं एक एक तरी बरं आहे.
अर्धी बॉटल ओतला होय. नाही काय नाही बोलत.
बस की उन्हाचा कार झालाय आता. तो आंघोळ कर, आंघोळ केले मग भांड.
चल, कळलं का?
हे
सोडला की माजतो तो.
स्वतःच्या भिंतीत
<laughs> नको हानू, हान नको त्याला, हान नको.
अरे काय केलं?
हा नसतो गप बसतो. सोडला की हक, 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 कसलं करतं मग ती.
चला जेवाय वाटत भूक लागली.
बिल्लाजी माहिती
दाव तुझं तोंड दाव मॅडमला, ह्यांना सगळ्यांना. तू घरी काय करतो रे काय तुझ्या वर्गातल्या मॅडमला.
बिल्लाजी माहिती तुला? बिल्लाजी.
अय अय अय.
बास की प्रते, बास की बस.
नाही नाही,
सॉरी म्हणा एकामेकाला. चला
ती म्हणा सॉरी मामा.
हम्म, हम्म.
तू म्हणते, तू म्हणते
दहा मोठी ना तुझ्यापेक्षा मी, त्यामुळे आता
तू म्हणे सॉरी.
सॉरी सॉरी. काही काम आहे माहिती का? उलटा आणतो मोठ्या बहिणीला.
हा बस आता, बस बस. तिला सॉरी म्हणा.
बिली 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 बिली.
बेली ती तुला भेली, हो भेली भेली, तू जिंकला. हा हां चला. हां पाटण लाल झाली, लय हाणलंय तर हाणून चल.
हर के आगे जीत होती है, डर के आगे सॉरी, डर के आगे जीत. बेल बेल मला काय.
आता बस बस. आता फक्त तीन महिना असंच सगळ्यांच्या घरी. आता सगळ्यांच्या घरी जूनपर्यंत असंच, सहा जूनपर्यंत असंच तुमच्या.
हे के खान हे खान खान हे.
हां सगळ्यांच्या घरी असंच महायुद्ध. तू मला काय म्हणला की मी तुला काय म्हणले, मांजर बोकेवाने नुसतं एकामेका संग हो का असं. हे सगळ्यात घेऊन एक वाजले दुपारचे, दीड वाजले तरी.
आवाज कारण शत्रू कोण.
जाऊ आंघोळ करा मग भांडा.
जय श्रीराम. आवाज कारण शत्रू कर्ण. मी काय केलंय? हा, काय केलंय तेव्हा मी?
जा आंघोळ कर बाय, तू रडली.
माझी मम्मी जिंकली.
मी नाही जिंकली बाबा.